Hi hello good afternoon. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, दुपारचे आहे ना दोन वाजले, दोन वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आज आजी बाबा घरी नाही आहे म्हणून विराजला घरी ठेवलं आहे मी आणि मी मकाचे शेंडे तोडायला आली आहे. त्याला म्हटलं तू अभ्यास पण कर आणि घराकडं लक्ष पण राहू दे, मी आहे ना शेंडे तोडून आणते म्हटलं मकाचे. आम्ही दररोज आणत असतो पण दररोज तो येत असतो, आजी बाबा घरी असतात ना मग त्याच्यामुळं तो येत असतो मकाचे शेंडे तोडायला. पण आज आहे ना आजी बाबा घरी नाही आहे त्यामुळं मग मी आली शे मकाचे शेंडे तोडायला आणि मिस्टर गेले ना वावर नांगरायला. तर ट्रॅक्टरचा आवाज येतच असेल तुम्हाला, तर ते नांगरताय. आणि म्हटलं पाऊस आल्यानंतर आहे ना मग मकाचे शेंडे तोडता नाही येत, ते मकामध्ये गेल्यानंतर आहे ना ओलं होऊन जातं, त्यामुळे आहे ना मग आधीच आली मकाचे शेंडे तोडायला. तर मळ्यात पण जायचं आहे मला, काल गेली होती ना भेंडीचा वाफा निंदायला, तर थोडासा राहिलेला आहे तो पण निंदून घ्यायचा आहे आणि मळ्यात पण जायचं आहे. आणि थोडीफार आहे ना घरामध्ये तयारी पण करायची आहे उद्या पित्रांची. तर आज थोडीशी तयारी केली ना तर मग सकाळी ना पटपट स्वयंपाक होऊन जातो. तर चला आता आहे ना मकाचे शेंडे तोडून घेते मी आणि त्यानंतर आहे ना मळ्यात जाते तिकडं. तर ह्या असे मकाचे शेंडे तोडायचे असतात, हे बघा. तर असे शेंडे ना तोडून येत असतो आम्ही दररोज. गाईंची वर वैरण आहे ना म्हणजे गिन्नी गवत थोडं राहिलं ना त्यामुळं मग मकाचे शेंडे घेऊन गेला ना तर मकाचे शेंडे काही गिन्नी गवत असं मग दोन्ही होऊन जातं. तर चला आता आहे ना हे मकाचे शेंडे तोडून घेते मी आणि नंतर परत तुमच्याशी बोलते मी किती शेंडे तोडले ते दाखवते. आणि इथं कांदे लावले होते आम्ही, ते कांदे पण छान झाले आता. तर चला आता मकाचे शेंडे ना तोडून घेते मी.
तर बघा शेंडे मोडून झाले माझे, इकडं आले मी, कांदे लावले होते ना आम्ही त्या दिवशी तिथं आली आहे. तर बघा मस्त असे कांदे झाले हिरवेगार आणि सर्वच कांदे छान झाले. त्याला पाणी पण भरलं होतं, पाऊस नव्हता पण पाणी भरून दिलं होतं ना, तर मस्त झाले आता कांदे. तर हे बघा एवढं कांदे लावले आम्ही आणि सर्वच कांदे ना भारी दिसू राहिले एकदम, म्हणजे बारीक रोप होतं पण पूर्ण कांदे आले, त्याचं रोप जळालं नाही आमचं काहीच. तर बघा अशा पद्धतीचं आहे. तर चला आता आहे ना मका घेऊन जाते घरी, त्यानंतर परत मळ्यात जायचं आहे, थोडंसं रोप राहिले ते निंदायला. तर हे बघा एवढी मका आहे ना मी तोडून ठेवली होती. तर आता विराजला आवाज देते, आम्ही दोघं मिळून दोन कावळ्या घेऊन जातो, म्हणजे मग मला मळ्यात पण जाता येईल. आणि एवढ्या मकामध्ये ना बरोबर जनावरांचे भागून जाईल, म्हणजे गिन्नी गवत पण तोडायचं आहे ना थोडंसं, त्यामुळं एवढं पुरेसे होऊन जाईल. तर आता हे गवत आहे ना घेऊन आम्ही घरी जातो आणि त्यानंतर मी मळ्यात जाते, तिकडं रोपाच्या वावरातच भेटल आता. तर बघा इथं आली रोपाच्या वावरामध्ये, मस्त असं रोप झालं हिरवगार आणि हे मोठं मोठं दिसतंय ना हे गवत काढून घ्यायचं आहे. तर काही दाट नाही, एवढं पातळच गवत आहे, दोन वाफे राहिलेले आहे ते चिमटून घ्यायचे आणि परत संध्याकाळची तयारी करायची आहे. तर आता आली इथं चिमटायला, बघू आता आज हो होतीलच एखाद दिवस, कारण आहे ना गवत नाही त्यामध्ये, तर आहे पण थोडंसंच आहे, असं मोठं मोठं आहे, मग पटकन होऊन जाईल. आणि इकडले जे साईडचे वाफे होते ना ते अगोदरचे म्हटले होते मी, ते त्यांचं तेच का रोप नेले आता आम्ही कांदे लावायला. आणि त्यानंतर आता हे रोप राहील, हे रोप पण आठ एक दिवसांनी ना लावायला येईल आता.
आणि थोडीशी कोथिंबीर लावलेली होती, काही गेली काही आली, तर पूर्ण नाही आली लावलेली, पण थोडीफार आली आहे. तर आता आहे ना रोप चिमटून घेते आणि त्यानंतर परत तुमच्याशी बोलते, कारण झालं पाहिजे ना. तर हे बघा अशा पद्धतीचं काँग्रेसचं गवत आहे ते काढून घेते. हे तर हे गवत आहे ना आमच्याकडं लई प्रमाणात आहे, जास्तीचं आहे काँग्रेसचं गवत. तर हे पण बारीक बारीक आहे ना ते पण काढून घेते. आणि ना रोप चिमटायचं झालं का मग तुमच्याशी बोलती. परत थोडीशी शेपूची भाजी पण न्यायची मला मळ्यातून. तर आहे ना कुडं मुडं असं झाडं उतरेले शेपूचे, तर ती पण घेऊन जाते. तर बारीक बारीक गवत आहे ना ते कधी कधी हातात पण येत नाही, तर काढून घ्यावं लागतं, नाही तर मोठं होतं मग ते. तर आता आहे ना हे रोप चिमटून घेते. तर बघा संध्याकाळची वेळ झाली आहे आणि अर्धा वाजता वाफा राहिला आहे माझा निंदायचा, तो निंदून घेते आणि शेपूची भाजी पण घ्यायची आहे. तर बघा म्हणजे दीड वाफा आहे ना, एक आणि अर्धा वाफा निंदला मी आणि अर्धा राहिला आहे, तो पण निंदून घेते. समोर दाखवते मी तुम्हाला किती राहिला, तो थोडासा राहिलेला आहे, म्हणजे माझ्यापासून तो पुढे आहे, तर तो पण आता निंदून घेते आणि त्यानंतरच घरी जाते, म्हणजे उद्या काही येता येणार नाही मळ्यामध्ये. त्यामुळे ना आज एवढं गवत काढून घेते यामधलं आणि मग म घरी जाते. घरी पण मला भरपूर अशी तयारी करायची ना, सर्व भाज्या चिरून वगैरे ठेवल्या ना मग सकाळी ना सोपं जातं. भेंडी, कारलं, मेथीची भाजी न्यावं लागल, परत आत्ताच्या भाजीला पण शेपूची भाजी घेऊन जायची आहे. तर चला शेपूची भाजी घेते आता, रोप चिमटायचं झालं. आणि हे बघा असे कुडं मुडं आहे ना शेपूची भाजी आहे ती घेऊन जाते, म्हणजे कशी संध्याकाळची भाजी होईल.
तर बघा आता आहे ना मी घरी आली आहे, संध्याकाळचं म्हणजे संध्याकाळ झाली आहे, आता मी घरी आली आहे. घरी आल्यानंतर हे बघा इतकं पावसाचं वातावरण झालं आहे पाठीमागे, खूप असं आभट आलेलं आहे. आणि आता आहे ना स्वयंपाकाची तयारी करते. तर मळ्यातून आहे ना कोथिंबीर आणि थोडीशी मेथीची भाजी आणली आहे मी उद्याच्यासाठी, म्हणजे पितरांसाठी. तर आता बरीचशी तयारी करून घ्यायची, डाळ पण भिजत घालून ठेवली उडदाची. तर चला आता आहे ना चूल पेटून घेते, मसाला पण तयार करून घेते आणि ना स्वयंपाक पण करायचा आहे मला. तर आज आहे ना शेवभाजी करते मी, सकाळच्या पोळ्या आहे, म्हणजे सकाळच्या पोळ्या राहिलेल्या आहे ना, फक्त भाजी बनवायची, तर भाजी बनवून घेते. आता शेवभाजी करते आणि तुम्हाला वातावरण दाखवते मी. बघा असं वातावरण झालंय संध्याकाळचं, खूप आभट आलेलं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, गरम पण खूप होतंय, मग काय माहिती येतो का नाही. तर मक्का पण अशा झाले आहे आमच्याकडं. इथं म्हणजे आमच्या गावाला आहे ना शक्यतो मकाचेच पिकं घेतले जातात, दुसरे पिकं कांदा आणि मका बस, दु दुसरे पिकं शक्यतो घेती नाही.
तर बघा मस्त असं वातावरण झालंय।
तर बघा आज आहे ना शेपूची भाजी करायची होती, मी मळ्यातून आणली होती, पण आहे ना आज शेवभाजीच करायची आहे, तर शेपूची भाजी नाही करत आहे। तर बघा एवढा मसाला आहे ना मी करून घेतला आहे शेवभाजीचा। खोबरं घेतलं आहे, कांदा, टमॅटो, लसूण आहे, अद्रक आहे, हिर हिरवी मिरच्या क पण आहे दोन आणि कोथिंबीर आहे। तर असा मसाला घेतला आहे मी आणि घरच्याच मसाल्यांमध्ये ना हॉटेलसारखी शेवभाजी करून दाखवणार आहे आज। तर चला आता आहे ना मसाला हा वाटून घेते मिक्सरमधून, एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे, काही जास्तीचा मसाला नाही आहे, आपला रेग्युलर जो मसाला असतो ना तोच केला आहे मी। आणि ह्याच मसाल्यामध्ये ना आता आपण शेवभाजी करणार आहे। तर बघा हा सर्व मसाला आहे ना मिक्सरमधून वाटून घेते मी। आणि आमच्याकडे ना संध्याकाळच्या वेळेस लाईट पण जात असते, तर आज काय अजून काही गेली नाही, मग आता काय माहिती। तर हे बघा अशा पद्धतीचा आहे ना मसाला करून घेतला आहे। तर आता आहे ना कढई ठेवते मी गॅसवरती आणि भाजीच करायची आहे ना, त्यामुळं गॅसवरतीच करून घेते। मसाला मी बाहेरच भाजला चुलीवरती, पण बाहेर आहे ना थोडासा अंधार वाटायला लागला ना, त्यामुळं मग मी घरात आली आहे। तर आता आहे ना मसाला तळायसाठी तेल टाकते आहे आणि हॉटेलच्या भाजीला आहे ना तेल थोडं जास्तच असतं, त्यामुळे ना तेल थोडं जास्त टाकायचं। त्यानंतर हा सर्व मसाला तळून घ्यायचा आहे आपल्याला, यामध्ये दुसरं काहीच टाकायचं नाही आहे, जे वाटण केलेलं आहे तेच टाकायचं आहे। तर बघा वाटणाला छान असा कलर आला आहे मस्त। तर यामध्ये ना पाव चमचा हळद टाकली मी आणि काळा मसाला टाकते एक चमचा, थोडासा हिंग टाकते। तर एवढा मसाला आहे ना आपण तळून घ्यायचा आहे चांगला, कारण शेवभाजी करणार आहे ते शेव पण थोडीशी तिखट असते ना, त्यामुळं मसाला थोडा कमीच टाकायचा आहे। आणि हॉटेलची शेवभाजी कशी असते एकदम घट्टसर असते, त्याच प्रकारे ना आपल्याला भाजी घट्टसर करायची आहे। तर आता आपण चांगला मसाला तळून घेतला आहे, त्यामध्ये ना पाणी टाकू, मिक्सरचं भांडं धुवून आहे ना पाणी टाकायचं आहे। तर पाणी जास्तीचं टाकायचं नाही, थोडं कमीच राहू द्यायचं आहे, थोडी घट्टच भाजी करायची आहे आपल्याला ही। तर बघा मस्त अशी भाजी आहे ना, थोडंसं पाणी टाकते परत वरतून मी, जास्तचीच घट्ट झाली आहे ना त्यामुळं थोडंसं पाणी टाकते आहे, अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे मी। तर बघा एवढं पाणी टाकलं आहे. तर आता याला आहे ना उकळी येऊ देऊ, मीठ टाकू आणि थोडीशी कोथिंबीर टाकू वरतून। तर बघा उकळी पण यायला लागली आहे. तर मीठ टाकते चवीनुसार आणि थोडीशी कोथिंबीर टाकते वरून। तर चांगलं मीठ टाकून आहे ना मिक्स करून घेऊ. तर मस्त अशी उकळी पण आली आहे. तर आपल्याला जेवायला घ्यायचं ना त्याचे दोन मिनटं अगोदर शेव टाकायची, नाही तर अगोदर जर टाकली ना खूप अशी नरम पडते ती, त्यामुळे ना जेवायला घ्यायच्या वेळेसच शेव टाकायची यामध्ये. तर चला आता आपली ही भाजी झाली आहे, आता फक्त शेव टाकायची राहिली. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपण आहे ना घरच्याच मसाल्यांमध्ये ना हॉटेलसारखी शेवभाजी बनवली आहे. तर आता आहे ना शेव टाकून देऊ, उकळी पण आली हिला.
तर जेवायचे आहे ना पाच एक मिनटं अगोदर शेव टाकून द्यायची आणि थोडीशी गरम होऊ द्यायची आणि लगेच आहे ना गॅस बंद करून टाकायचा। तर बघा अशा पद्धतीने आहे ना हॉटेलसारखी शेवभाजी आहे ना मस्त घरच्या मसाल्यांमध्ये तयार झाली आहे। नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान लागते अशी भाजी। तर चला आता आहे ना मला जेवायला घ्यायचं आहे, तर वाढून घेते मी। तर बघा आता भाजी पण झाली आहे, दूध पण तापून झालं आणि आता जेवायचं पण आहे। तर लाईट जायच्या अगोदर आहे ना जेवण करून घेतो। तर चला आता रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय, धन्यवाद।